भारत विरुद्ध साऊथ आफ्रिका पाचवा टी ट्वेंटी सामना, हा सामना कोण जिंकणार, हा सामना किती वाजता सुरू होणार, हा सामना केव्हा आणि कोठे होणार आणि मोबाईलवरती आणि टी व्हीवरती हा सामना आपणास कुठे पाहायला भेटणार आणि पाचव्या टी ट्वेंटीमध्ये कोणते चेंजेस होऊ शकतात हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मित्रांनो, चौथा सामना लखनौमध्ये खेळवला जाणार होता, परंतु लखनौमध्ये धुक्याचे प्रमाण वाढले असता चौथा सामना रद्द करण्यात आला आणि भारताची टीम या मालिकेमध्ये दोन एक अशी आघाडीवर आहे. चौथा सामना होऊ शकला नाही. तर मित्रांनो, भारत विरुद्ध साऊथ आफ्रिका यामध्ये पाचवा सामना हा एकोणीस डिसेंबर रोजी अहमदाबाद या स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. तर मित्रांनो, हा सामना संध्याकाळी सात वाजता सुरू होणार आहे. तर हा सामना टी व्हीवरती आपणास स्टार स्पोर्ट्स नेटवर्क आणि मोबाईलवरती जिओ हॉटस्टार या ॲपवरती हे सामने आपणास पाहायला भेटणार आहेत. तर मित्रांनो, शुभमन गिल हा चौथ्या आणि पाचव्या टी ट्वेंटीमधून बाहेर झालेला आहे. तर शुभमन गिलच्या जागी संजू सॅमसनला संधी भेटू शकते. शुभमन गिलच्या जागी संजू सॅमसन हा पाचव्या टी ट्वेंटीमध्ये खेळू शकतो. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम पाचवा टी ट्वेंटी सामना जिंकून मालिका आपल्या नावावरती करेल का साऊथ आफ्रिकेची टीम हा सामना जिंकून मालिका बरोबरीच सोडण्याचा प्रयत्न करेल? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.